आपल्या माऊली गृह उद्योगातून तुम्हाला काम मिळणार आहे. एकदा का तुम्ही आपल्याला जॉईन झाला तर तुम्हाला प्रत्येक क्षेत्र, प्रत्येक कामातून पैसे कमवण्याची यामध्ये संधी मिळणार आहे तुम्हाला. आता आता सगळ्यात पहिले आपण एक 3000चा गृहउद्योग बघूया. 3000 भरले आपण तर त्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक वेळी आमच्याकडून 1 किलो कॉटन दिला जातो. त्या कॉटनच्या तुम्ही वाती तयार करून पाठवल्या तर त्याच्यात तुम्हाला 350 रुपये किलोप्रमाणे पैसे दिले जातात. त्याच्यातच तुम्हाला 6 महिन्यासाठी हे काम असतं आणि त्याच्यात तुम्हाला एक ऑनलाईन पण काम दिलं जातं. ऑनलाईन जर काम तुम्ही, ऑनलाईन काम म्हणजे काय असतं, जे आज माझी ॲड बघून तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचतात, तसंच तुम्ही जे मी ॲड टाकते त्याच तुम्ही तुमच्या स्टेटसला, व्हॉट्सअपला, याला फेसबुकला, इंस्टाग्रामला टाकल्या तर त्याच्यातून तुमच्यापर्यंत पण महिला येणार आहे. आजकाल प्रत्येक महिलांना कामाची गरज आहे आणि महिला शोधत असतात काम, पण काही आणि आता हे फेसबुकवर वगैरे काम बघून तर भरपूर महिला अशा आहेत ना की फसल्यात महिला, की कुणी चॉकलेट पॅकिंगचं केलं आहे, कुणी याचं केलं आहे. तर इथं आपण जे काम देतो हे प्रॉपरली काम आहे. तुम्हाला तुमच्या घरापर्यंत पूर्ण तुम्ही जॉईनिंग केलं, तुमच्या घरी तुमचं कॉटनही पोहोचतो, तुम्हाला पेमेंटही वेळेत दिला जातो. जर तुमच्या थ्रू जर महिला जॉईन झाल्या तर 3000 रुपये भरून तर त्याचेही तुम्हाला पर हेड 200 रुपये मिळतात. म्हणजे हे झालं दोन कामं. तुम्ही समजा दोन दोन दिवसाला जरी तुमचं 1 किलो कॉटनच्या वाती तयार केल्या तुम्ही, त्याचे तुम्हाला 350 रुपये भेटणारच आहे. आणि जर एक 2-3 दिवसाला का नाही एक जरी महिला जॉईन केली तर त्याचे तुमचे 200 रुपये येणार आहेत. असं जर तुम्ही मनाशी ठरवलं की नाही बाबा मी या महिन्यामध्ये पुन्हा, आणि महिला जॉईन करणं म्हणजे काही याच्यात स्वार्थी हेतू येत नाही की एका महिलेला काम मिळवून देणं आहे आपल्याकडे, हो की नाही? कुणाचं तरी चांगलं एक उदरनिर्वाह होणार आहे त्याच्यातून, तर त्याच्यासाठी काम मिळवून देणं आहे. तर त्यामुळं त्या जे तुम्ही म्हणजे तुम्ही आज दुसऱ्या महिला जॉईन केलं, तीच उद्या दुसऱ्या महिला जॉईन करणार तर तिलाही तसेच पैसे मिळणार. म्हणजे हे काम जे आहे ना ते प्रत्येकीला मिळणार आहे. म्हणजे याच्यातून महिलांनी महिलांच्या विकासासाठी दिलेली साथ आहे, एक नाही? म्हणजे प्रत्येकीने प्रत्येकीला समजून घ्यायचं, प्रत्येकाला पैसे मिळणारच आहे इथं. हे अशा पद्धतीत हे 6 महिन्यासाठी आपण गृहोद्योग देणार आहे. दुसरं आहे ते एक 5,500 रुपये भरून आपण वर्षासाठी देतोय गृहोद्योग तुम्हाला. म्हणजे 5,500 रुपये भरून जॉईनिंग केली तुम्ही आपल्याला तर त्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक वेळी 1 किलो कॉटन देणार, एक आता चिप्स मशीन देणार मी त्याच्यामध्ये, की ही जी चिप्स मशीन आहे त्याच्यामध्ये तुमचा दिवसाचा 50 किलो बटाटा आहे तो त्याचे चिप्स निघतात तुमचे. आणि ही मशीन पुन्हा मॅन्युअली आहे, त्याच्यात लाईटचं काम नाही, काहीच नाही आहे. मॅन्युअली हाताने हे केलं की, कारण ग्रामीण भागात सगळं शक्यतो जास्त करून गृहोद्योग आपले ग्रामीण भागात झाले आणि ग्रामीण भागातल्या महिलांना लाईटचा प्रॉब्लेम खूप असतो, तर त्याच्यामुळे आपण ती मॅन्युअली मशीन आणलेली त्यांची एक साईड बिझनेस त्यांना मिळावा त्याच्यासाठी आपण हे करतो. म्हणजे जे 5,500 रुपये भरल्यावर तुम्हाला एका गृहोद्योगामध्ये दोन गृहोद्योग फ्री भेटणार आहे. की एक जो आहे तो चिप्स मशीनचा जो आहे तो तो तुमचा स्वावलंबी गृहोद्योग असणार आहे आणि जो एक ऑनलाईन बिझनेस आहे तो आपल्या याच्यात असणार आहे समजा, की ऑनलाईन तुम्ही ॲड केल्या तुमच्या स्टेटसला, व्हॉट्सअपला, एक तुम्हालाही माझ्यासारखं व्हायचं आहे. मी जशी आज इथं बसली तसं उद्या तुम्हालाही इथं बसायचं आहे, हो. तुम्हालाही महिलांना मार्गदर्शन करायचं आहे. आणि एक आपलं कसं असतं, म्हणजे आपल्या जीवनात पण एक आपण काहीतरी एक हेतू ठेवला पाहिजे की नाही मलाही काहीतरी करून दाखव. साधं जीवन तर कुणी जगतंय हो, हो की नाही? रोज खाणं पिणं हे तर कुणी जगतंय, पण आपण जर एक हेतू ठेवला ना की नाही मलाही आज काहीतरी हे जीवन भेटलंय आपल्याला, त्याच्यातून एक काहीतरी चांगलं जर सत्कर्म होत असेल आणि हे काम म्हणजे एक सत्कर्मच आहे. वाती करणं म्हणजे हे वाती कुठे जाणार आहे?
देवाला जाणार आहे, हो की नाही? पात कुणीतरी फेकून देणार आहे का तुम्ही? नाहीच आहे ना. सगळं देवाला हे होतं, देवाच्या चरणी ते अर्पण. जे आपण काम करतोय ते देवाच्या चरणी अर्पण होतंय. म्हणजे याच्यातून पण एक सत्कर्म आहे. एखाद्याला तुम्ही काम मिळवून देताय, याच्यातून पण एक सत्कर्म आहे. म्हणजे याच्यात हे कुठंच नाही आहे ना. तर त्यासाठी हे काम झालं. आता 5,500 रुपये भरल्यावर मग तुम्हाला ते ऑनलाईन काम पण मिळणार. आणि त्या जी महिला तुमच्या थ्रू जर 5,500 रुपये भरून जॉईनिंग झाली तर त्याचे तुम्हाला 500 रुपये पर हेड मिळतात. हं? त्याच्यात रोज तुम्ही किती महिना जॉईन करा, मला काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही एका महिन्यात 10 करा, 20 करा, 50 करा, मी तुम्हाला 500 रुपये पर हेड देणार त्यांच्या प्रत्येकीच्या याच्यामध्ये. आता तुम्ही तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्ही कसं काम करतात पुढे चालून, किती उत्साहाने काम करतात. तुम्ही जेवढ्या उत्साहाने काम करा, जेवढ्या कॉन्फिडन्सने काम करणार, तेवढं तुम्हाला फायदा होणार, 100% होणार. तुम्ही जर आता मी जसं ॲड टाकते, रोज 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 टाकते, तसं तुम्ही तुमच्या ग्रुपला ॲड टाका, रोज रोज टाका. म्हणजे त्या महिलांपर्यंत ती माहिती पोहोचली पाहिजे, दूर दूरच्या महिलांपर्यंत पोहोचली पाहिजे, ग्रामीण भागात आपली माहिती गेली पाहिजे. आणि हा उद्योग असा आहे की म्हणजे कुठेही लाईटचं काम नाही, हाताने माती करणं म्हणजे घरी बसून तुमचं काम करून हा उद्योग तुम्हाला करायचा आहे. की असं नाही कुठं जायचंय, घराबाहेर पडायचं, काहीच नाही ना, घरातल्या घरात करायचंय. आणि ऑनलाईन कामही कसं आहे, घरातल्या घराच आहे. तुमचं सगळं काम आवरून जर तुम्हाला एखादी महिला जॉईन झालं, 500 रुपयेपर्यंत काय नुकसान आहे ना तुमचं, एक नाही, याच्यातही तुमचा फायदाच आहे. तर त्याच्यात अशा प्रकारे तुम्ही जर 5,000 5,500 रुपये भरले तर त्याच्यात तुम्हाला महिन्याला कसे पण तुम्ही 7,000 ते 8,000 रुपये तर कन्फर्मली काढणार. फक्त मनाशी दृढ निश्चय घेतला पाहिजे की नाही, मी हे करणार आणि मी करून दाखवणार आहे की नाही. माझ्या थ्रू महिला जॉईन झालीच पाहिजे. माझ्या जसं मला काम भेटलंय चांगलं, तसं त्या त्या ताईंना पण भेटलंच पाहिजे. असं जर चांगला एक सकारात्मक उद्देश येतो, याच्यात कुठेही स्वार्थ वगैरे येत नाही. कारण आज तुम्हाला जे 500 रुपये भेटताय ते त्यांना पण भेटणारच आहे ना. उद्या त्यांनाही उत्साह येईल एक आज मी काम करते ताई, माझं बघून 10 लेडीज तर कशा पण तयार झाल्या. आज मंगलताईंना उत्साह आला आला की.